यमुना प्रतिष्ठान वसमत आयोजित वसमत नगरीचे कार्यसम्राट माजी उपनगराध्यक्ष सीतारामदादा मॅनेवार यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त जंगी कुस्त्यांचे तसेच विविध समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
यावेळी शाळेतील मुलांसाठी वादविवाद स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा एक ना अनेक उपक्रमांचे आयोजन सीताराम दादा मॅनेवार यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले आहे.
शिक्षण संस्थेचे जे पदाधिकारी या सर्वांचं आणि या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आज निबंध स्पर्धेचा दुसरा दिवस आहे. काल शहरामधील अहिल्यादेवी होळकर आणि भैयाजी स्मारक महाविद्यालय या शाळांमध्ये जवळपास चौदाशे ते पंधराशे विद्यार्थ्यांनी निबंध स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं, परंतु यावेळेस या वाढदिवसाचं स्वरूप मी वेगळ्या प्रकारचं ठेवलेलं आहे. आधुनिक युगामध्ये, मोबाईलच्या युगामध्ये आपण वाचन आणि लिखाण विसरून जात आहोत. म्हणून आयोजक समिती माझ्यासोबत हरिप्रसाद शर्मा सर, सचिन चिकुरवार, सचिन धोंडी, रविकिरण मोगेवार, संजय कळले, गोविंद भुसे, सचिन धोंडी, दिनेश परसवाळे या आयोजित आयोजन कमिटीनं अतिशय सुंदर विषयावर माझ्यासोबत सहभाग घेऊन मुलांमध्ये वाचन आणि लिहिण्याची सवय व्हावी या उद्देशाने या निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या निबंध स्पर्धेसाठी मला शहरातील कोणत्याही शाळेंनी अतिशय अडचणीच्या काळात सुद्धा आज मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये प्रत्येक शाळेतील शिक्षक उपलब्ध नसताना सुद्धा प्रत्येक शाळेच्या संस्था संचालकांनी तसेच शिक्षकांनी खूप खूप सहकार्य केलेलं आहे. आणि सिद्धेश्वर शाळा म्हणजे माझ्या हक्काची शाळा आहे. या ठिकाणी मागील आठ दिवसापासून वर्गवाईज नोटीस फिरवून या स्पर्धेच्या आयोजनासंदर्भात विद्यार्थ्यांना सांगण्यात येत आहे. त्याबद्दल मी सर्व शिक्षक वृंदाचं, मुख्य विशेषतः मुख्याध्यापक आणि या संस्थेचे जे सदस्य, अध्यक्ष यांचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो.
आज आमच्या श्री सिद्धेश्वर विद्यालयामध्ये यमुना प्रतिष्ठान वसमत आयोजित वसमती नगरीचे कार्यसम्राट माजी उपनगर नगराध्यक्ष सीतारामदादा मॅनेवार यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त विद्यालयामध्ये एक निबंध स्पर्धा, अतिशय सुंदर असे विषय त्या निबंध स्पर्धेचे आहेत. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम, श्री शिक्षण व सावित्रीबाई फुले, मराठवाड्याचे गांगी डॉक्टर गंगाप्रसादजी अग्रवाल, रामभक्त हनुमान, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता मा जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यापैकी कुठल्याही एका विषयावर विद्यार्थ्यांनी निबंध लिहावायचा आहे. तशा सूचना विद्यार्थ्यांना आम्ही गेल्या आठ दिवसापासून दिलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर असं नियोजन आमच्या शाळेमध्ये माननीय सीताराम मॅनेवार <clears throat> यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे एकत्र आहे. जवळपास आपल्या वसमती नगरीतील जेवढ्या काही शाळा आहेत त्या प्रत्येक शाळेमध्ये सुंदर असं नियोजन यांच्या प्रेरणेतून, यांच्या कार्यातून आपल्याला दिसत आहे. आणि खरोखरच त्यांच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्त विद्यालयाकडून त्यांना पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशीच त्यांची भरभराट होत राहो अशा शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.